आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आजच्या परिस्थितीत देशातील वाढत्या गुन्हेगारीच्या प्रश्नाकडे त्वरित लक्ष देणे आवश्यक आहे. या समस्या दूर करण्यासाठी आणि राज्याच्या नागरिकांसाठी सुरक्षित आश्रयस्थान बनवण्यासाठी सरकारने कायदेशीर व्यवस्थेचा योग्य वापर करण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. तसेच गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि पोलीस अधिकाऱ्यांवरील कामांचा दब दबाव कर कमी करण्यासाठी प्रभावी उपाययोजना केल्या पाहिजेत, असे वक्तव्य आमदार अभिजित वंजारी यांनी केले. रविभवन नागपूर येथे सामान्य लोक, पोलीस, न्यायालय आणि तुरुंग समस्या आणि आव्हाने या विषयावरील एक दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचे उद्घाटनप्रसंगी ते वक्ते म्हणून बोलत होते. वाघ व इतर वन्यजीवांच्या दर्शनासाठी जगप्रसिद्ध असलेल्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामार्फत बारा मे दोन हजार पंचवीसला बफर क्षेत्रात बुद्ध पौर्णिमेला निसर्ग अनुभव उपक्रम निसर्गप्रेमींसाठी राबविण्यात येणार आहे. या उपक्रमासाठी बफर क्षेत्रातील चंद्रपूर, मूल, मोहर्ली, खडसंगी, पळसगाव व शिवणी या सहा वनपरिक्षेत्रातील पन्नास मचाणी सज्ज करण्यात आलेल्या आहेत. या प्राणीगणनेमध्ये सहभागी होण्यासाठी अठ्ठावीस एप्रिल ते पाच मे दोन हजार पंचवीस या कालावधीत H T T P dot my Tadoba dot Mahaforest dot government dot in या संकेतस्थळावर बुकिंग सुरू होणार असून एकूण शंभर न निसर्गप्रेमी यामार्फत बुकिंग सुरू करू शकतात. तसेच सदर उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी प्रति व्यक्ती चार हजार पाचशे रुपये इतके शुल्क आकारण्यात येणार आहे. पहिली अखिल भारतीय कबड्डी क्लस्टर स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस जालंधर पंजाब येथे संपन्न झालेल्या महाराष्ट्र पोलीस महिला पुरुष खो खो संघाला सुवर्णपदक प्राप्त झाले असून महाराष्ट्र पोलीस पुरुष खो खो संघात नागपूर शहर पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक मनोज घोटेकर, पोलीस अधीक्षक शुभम जांभळे, पोलीस अधीक्षक प्रफुल भांगे आणि महिला पोलीस खो खो संघात पोलीस उपनिरीक्षक प्रणाली बेनके यांनी सुवर्णपदक प्राप्त केले. तसेच अखिल भारतीय हँडबॉल क्लस्टर स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस लखनौ, उत्तर प्रदेश येथे संपन्न झालेल्या महाराष्ट्र पोलीस संघाला कांस्य पदक प्राप्त झाले असून महाराष्ट्र पोलीस हँडबॉल संघात नागपूर शहर पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक अनिल बोटरे यांनी कांस्य पदक प्राप्त केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या एकशे सोळाव्या ग्रामजयंती सप्ताहानिमित्ताने श्री गुरुदेव सेवा मंडळ नागपूरच्या वतीनं उत्साह व आनंदात ग्रामजयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी सामाजिक प्रबोधनात्मक राष्ट्रभक्ती जागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. आदिवासी वस्तीतील मुलामुलींना सामाजिक प्रवाहात आणून शिक्षण मिळावे, त्यांचे शैक्षणिक जीवनमान सुधारावे व सन्मानाने जीवन जगता यावे यासाठी मागील अनेक वर्षांपासून कार्यरत असलेले खुशाल ढाक यांचा राष्ट्रसंत जीवन गौरव पुरस्काराने व रोख रक्कम सन्मानचिन्ह देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वाशिम जिल्ह्यात पुढील दोन दिवस पावसाची शक्यता तसेच सोसाट्याचा वारा राहणार असून भंडारा, गोंदिया जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा असण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तविण्यात येत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.